बातमी आहे कृष्णानगर हाऊसिंग सोसायटी येथील नागरिकांच्या वतीने महानगरपालिकेवरती काढलेल्या मोर्चाची. Pimpri Chinchwad शहरातील कृष्णानगर हाऊसिंग सोसायटी फेडरेशन येथील नागरिकांकडून महानगरपालिकेवरती मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच कृष्णानगर हाऊसिंग सोसायटी समोर झोपडपट्टी वसाहत झाल्याने सोसायटीतील नागरिक आक्रमक झाले होते. सोसायटी समोरील झोपडपट्टी हटवण्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा उपोषण केले. तसेच अधिकाऱ्यांना निवेदन देखील देऊन त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नसल्याचा आरोप करत महानगरपालिकेवरती गुरुवार दिनांक सात जुलै रोजी मोर्चा काढण्यात आला. पाहुयात.
चिंचवड प्रशासनाचा, Pimpri Chinchwad प्रशासनाचा, आमची कामे करा, आमची कामे करा.
की आम्ही सगळे सुशिक्षित लोक आहोत, आम्ही सगळे मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या पदावर आहोत, पण जेव्हा आमच्याकडे एखादा नातेवाईक येतो, एखादा पाहुणा येतो, तर लिटरली आता त्याला बोलवायची लाज वाटते. कारण मला उदाहरण द्यायचं झालं तर आमची एक पोलाईट होम्स नावाची सोसायटी आहे सेक्टर वीसमध्ये, तर त्या सोसायटीचे जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंड आमचं जे आहे ते समजा पाच फूट आहे, तर त्याच्यावरती आठ फूट दहा फूट जबरदस्ती अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार त्याकरता पोलीस प्रशासन, आयुक्त ह्यांच्याकडे कंप्लेंट केल्या, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, ते म्हणतात ह्याची रितसर कंप्लेंट द्या, मग ह्याच्यावर ॲक्शन घेऊ. आणि ती कंप्लेंट दिल्यावर त्या कंप्लेंटवरती ॲक्शन तर होतच नाही, पण तोपर्यंत त्यांची पूर्ण जे काय टेम्पररी बांधकाम असतं झोपड्यांचं ते बांधून होतं, दुसरा मजला चढतो, तरी पण ह्यांच्याकडे अजून काहीच ॲक्शन होत नाही. धमक्या तसं नावं घेऊ शकत नाही, पण आमच्यातल्या काही जणांना तशा इनडायरेक्टली धमक्या आलेल्या आहेत. पण आता कसं आहे, ह्याच्यावरती कुणाचं नाव घेऊन का फायदा नाही, कारण शेवटी झोपडपट्टीवाले पण माणसंच आहेत. आम्ही असं म्हणत नाही आहे, ते पण माणसं आहेत, आम्ही पण माणसं आहेत, त्यांना पण न्याय मिळावा.
नाही, पण त्यांच्या विरोधात आवाज उठत आहे म्हणून तुमच्यावरती काही दबाव टाकला जातो परत.
टाकला जातो इनडायरेक्टली. इव्हन आम्हाला अशी पण खबर आहे, आता कोणा कोणाची नावं घेऊ शकत नाही, पण काही राजकारणी लोकं जी आहेत तीच त्यांना फेवर करतायत, त्यांचं हक्काचं मतदान असल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की जेव्हा आम्ही रात्री झोपलेलो असतो, रात्री बारा बारा वाजता, एक एक वाजता दारू पिऊन येणं, स्वतःच्या बायकोला मारणं, स्वतःच्या मुलांना मारणं, मोठमोठ्याने किंचाळणं, ह्याच्यामुळे रात्री झोप होत नाही. सकाळी उठून लांब लांब कामाला जायचं असतं आणि कधी कधी पहाटे पाच वाजता सहा वाजता मोठ्या मोठ्याने इतके स्पीकर लावायचे की माणसाची झोपच होऊ नये. त्यामुळे एक पूर्ण वेगळ्या प्रकारचं कल्चर तयार झालेलं आहे. आणि असं वाटतंय आता की बाबा आपण फसलो की काय, प्राधिकरण असल्यामुळे आम्ही फ्लॅट घेतले लाखो रुपये खर्च करून, आज त्या ठिकाणी रस्त्यावरती उभा राहायला जागा नाही आहे, पार्किंगचे वांदे आहेत. जे आपल्याला कमिट केलं होतं तेव्हा बिल्डरनी किंवा त्या प्रशासनाने जेव्हा जे दाखवलेलं आहे अप्रूव्ह प्लॅनमध्ये, ह्या ठिकाणी गार्डन होणार आहे, ह्या ठिकाणी बस टर्मिनल होणार आहे, ह्या ठिकाणी हे होणार आहे, ते होणार आहे, त्याचा कुठेही पत्ता नाही.
बिल्डरने दाखवलं होतं का प्रशासनाने?
बिल्डरनी पण दाखवलं होतं आणि आम्ही फ्लॅट घेण्यापूर्वी जेव्हा चौकशी केली होती तुम्हाला माहिती आहे की कुठलाही जो का प्लॅन असतो, सँक्शन प्लॅन, त्यामध्ये गोष्टी मेन्शन केलेल्या असतात की ह्या ठिकाणी बस टर्मिनल होणार आहे, ह्या ठिकाणी हे गार्डन होणार आहे, ह्या ठिकाणी हे होणार आहे. त्या कशाचाही पत्ता नाही आहे आणि त्या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे त्यावरती कुठलीच ॲक्शन होत नाही आहे सर.
तेरा वर्षापासून जरी आम्ही तिथे राहत असलो तरी अकरा वर्षापासून आम्ही प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्याशी पत्रव्यवहार करतोय आणि प्रशासनाला काही जाग येत नाही. आमचा केवळ फुटबॉल केला. प्राधिकरणाने पालिकेचं नाव सांगायचं, पालिकेने प्राधिकरणाचं नाव सांगायचं. आम्ही पत्रव्यवहार केला तर ते त्यांचे पत्र आम्हाला येतात. प्राधिकरण पत्र पाठवतो, तुम्ही आम्ही हँडओव्हर केलं हे सगळं, तुम्ही महानगरपालिकेकडे जा. महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला तर ते सांगतात कागदपत्र प्राधिकरणाने आम्हाला दिलेले नाहीत, कागदपत्र प्राधिकरणाकच आहेत, कागदपत्र आल्या आम्ही बघू, पण अद्याप त्यांना कागदपत्र मिळत नाहीत. आणि हा प्राधिकरण आणि महानगरपालिका ह्या दोन प्रशासकीय ज्या व्यवस्था आहेत Pimpri Chinchwadमध्ये, त्यांच्यामधला हा सण बरोबर त्यांचा सन्मय होत सन्म सम सन्मय साधला जात नाही, त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम होतोय आणि त्या आम्हाला खूप त्रास होतो याचा. जर जर त्यांनी आमच्या आता समस्या, आम्ही अकरा वर्ष झालं त्यांच्याबरोबर हे संघर्ष करतोय, पत्रव्यवहार करतोय, जर त्यांनी आता आमच्या समस्या ऐकल्या नाहीत तर आम्ही आज पूर्ण दिवसभर इथं बसणार आहे आणि पंधरा तारखेला उपोषण करणार आहे याच जागेवरती.
नमस्कार, मी गेले तेरा वर्ष प्रथमेश विहारमधली रहिवासी आहे आणि आम्हाला जेव्हा सांगण्यात आलं होतं की इथे गार्डन वगैरे होईल म्हणूनच आम्ही त्यावेळी फ्लॅट बुक केला होता. पण गेल्या तेरा वर्षात असं काहीही आम्हाला दिसलं नाही की कोणीतरी त्यासाठी जरा तरी प्रयत्न केलेले आहेत, असं आम्हाला कधीच भासलं नाही. आणि तेव्हापासून आतापर्यंत आम्हाला नुसताच त्रास होत आहे. आणि अक्षरशः त्यांची छोटी छोटी मुलं इतकी रस्त्यावर खेळतात की अचानक टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, की कंट्रोल करण्यात इतकं आम्हाला त्रास होतो की आम्हाला भीती वाटते की त्यांना हानी काही पोचू नये, इतका आम्हाला असा त्रास होतो की गाड्या नेमक्या कशा चालवाव्या. परत संध्याकाळच्या वेळी सुद्धा त्यांचे लेडीज जेंट्स वगैरे असे अक्षरशः रस्त्यावर बसतात की फक्त टू व्हीलर कशी बशी जाईल असा एवढाच तो रस्ता ठेवतात आणि बाकी सगळे ते गप्पा मारत वगैरे बसलेले असतात. संध्याकाळच्या वेळी पण आम्हाला असाच त्रास होतो. भाजी मंडई बाजूला असल्यामुळे कोणाकोणाच्या गाड्या उभ्या असतात, हातगाड्या उभ्या असतात, तर इतका त्रास होतो, इतका त्रास होतो की असं वाटतं की तिथल्या तिथे जाऊन काहीतरी करावं, की एवढा भयानक त्रास होतो. आणि गेले तेरा वर्ष आम्ही भरपूर काही केलं, लेखी निवेदन दिलं. जेव्हा आम्ही नवीन राहायला आलो तेव्हा प्रत्येक सोसायटीतून जाऊन महिलांना गोळा करून आम्ही भरपूर काही असं केलंय. पण आज परत पुन्हाही आम्हाला दोन हजार तेवीसमध्ये पण ही वेळ आली की पुन्हा परत येण्यासाठी. तर आम्हाला म्हणजे एवढीच अपेक्षा आहे की हा आणि आमचा हा लास्टचं आंदोलन असावं आणि इथून पुढे आम्हाला अगदी ज्या आमच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या असाव्यात.
नमस्कार, आम्ही कृष्णानगर चिंचवड येथील सेक्टर वीसमधील जवळजवळ वीस सोसायटीमधील सर्व सभासद आहोत. सेक्टर वीसमधील प्लॉट नंबर तीन ते प्लॉट नंबर एकोणचाळीस ते चाळीस या प्लॉटमधील या सगळ्या सोसायट्या आहेत. या सेक्टरमध्ये काही रिझर्व्ह प्लॉट आहेत जे प्राधिकरणाच्या अंडर होतं हे पूर्ण सेक्टर, आता ते पी सी एम सीकडे हँडओव्हर केलेलं आहे. या सर्व सोसायट्या दोन हजार दहा पूर्वीच्या आहेत, वीस सोसायट्या. आणि या वीस सोसायट्यामध्ये साधारणतः दीड ते दोन हजार पब्लिक राहतं. आणि दोन हजार दहा नंतर जे रिझर्व्ह प्लॉट होते, उदाहरणार्थ पी सी एम सी ज्या बस ब बस आहेत त्याच्यासाठी एक बस डेपो होता तिथं, त्याच्या पलीकडे काही ठिकाणी रिझ गार्डनचं रिझर्वेशन होतं. या सर्व प्लॉटवरती एक एक झोपडपट्टी अशी दोन हजार बारा दहा बारापासून सुरू झालेली आहे. आणि एक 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 झोपडपट्टी करत आज जवळजवळ दोन हजार ते दोन हजार झोपडपट्ट्या तिथे वसलेल्या आहेत. आम्ही दोन हजार दहापासून त्या तत्कालीन P C N D T प्राधिकरणाला पत्रव्यवहार करत आहोत की या ठिकाणी तुमच्या मोकळ्या प्लॉटवर, रिझर्व्ह प्लॉटवरती अतिक्रमण होत आहे, ते अतिक्रमण तुम्ही काढून टाका. आज अशी अवस्था झालेली आहे. सुरुवातीला त्या ठिकाणी पत्र्याची शेड होती, पत्र्याची शेड नंतर सहा पाच सहा वर्षानंतर आता आज रोजी तिथे पक्की बांधकामे सुरू झालेली आहेत. आणि ही पक्की बांधकामे अक्षरशः महानगरपालिकेला जो रस्ता हँडओव्हर केलेला आहे आमच्या सोसायट्यांना जाण्यासाठी, जे रस्ते केलेले आहेत प्राधिकरणाने आणि जे महानगरपालिकेने हँडओव्हर केलेले आहेत त्या रस्त्यावरती सुद्धा दहा दहा फूट अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार महानगरपालिका प्रशासनाला, त्याचप्रमाणे पोलीस आयुक्त Pimpri Chinchwad जे नवीन आमच्या नागरिकांच्या सोयीसाठी सरकारने केलेलं आहे, तिथेही आम्ही जवळजवळ दोन ते तीन वेळा निवेदन दिलेलं आहे. तेथे पी सी एम सीचे आयुक्त माननीय त्यावेळेसचे तत्कालीन जे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो होतो, त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे कार्यवाही झाली नाही. या झोपडपट्टीमध्ये अनधिकृत व्यवसाय म्हणजे जसे की दारूभट्टे किंवा गुंडांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आमच्या परिसरात संध्याकाळी सात नंतर जा ये करण्यास महिलांना त्याचप्रमाणे लहान मुलांना एकटं पाठवण्यास सुद्धा आम्हाला भीती वाटत आहे. कारण यापूर्वी तिथं भरपूर इन्सिडन्स घडलेले आहेत, आम्ही वेळोवेळी कंप्लेंट केलेले आहेत. पेट्रोलिंग वाढवतो असं पोलिसांचं म्हणणं होतं, परंतु संध्याकाळी पेट्रोलिंगची सुरुवात प्रशासनाने केलेली नाही. त्याचप्रमाणे झोपडपट्टी जी आता बांधकामे सुरू झालेत, आमच्या काही सोसायट्या त्यांचे जे वॉल कंपाऊंड आहेत त्याच्यावरती सुद्धा झोपडपट्ट्या बांधलेल्या गेल्या आहेत आणि या झोपडपट्टीतलं जे सांडपाणी आहे किंवा टॉयलेटचं पाणी आहे ते आमच्या सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये सोडलं जातं आहे. आज त्यांना संध्याकाळी सहा सहा ते नऊच्या दरम्यान रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात तिथे अनधिकृत झोपड मंडळी वसलेली आहे आणि हातगाडे फेरीवाले यांचा विळखा पूर्ण आमच्या एरियाला बसलेला आहे. अगोदरच झोपडपट्टीमुळे अरुंद झालेले रस्ते आणि त्याच नंतर या अनधिकृत पार्किंगमुळे किंवा पा पाथरी व्यवसायामुळे आर आणखीनच रस्ते अरुंद झालेले आहेत. संध्याकाळी आम्हाला तिथे ऑफिसवरून ज्यावेळेस आमची लोकं येतात, सभासद येतात, त्यावेळेस त्यांना जाण्यासुद्धा तिथं प्रतिबंध केला जातो. आणि काही झालं, धक्का लागला वगैरे काय झाला तर भांडणाला उठतात, गाड्यावरती काचा वगैरे फुटण्याचे इन्सिडेंट्स घडलेले आहेत. यामुळे आमची महानगरपालिकेला वेळोवेळी विनंती करूनही सारथीवरती जे आपल्या प्रशासनाने आपल्या सोयीसाठी नागरिकांच्या कंप्लेंट सोडवण्या सोडवण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध केलेली आहे, त्या ऑनलाईन सुविधेला सर्व सभासदांनी वारंवार कंप्लेंट करूनही या सारथीचा काही उपयोग झाला नाही. त्यांनी दोन चार दिवसानंतर, पाच दिवसानंतर ऑटोमॅटिक कंप्लेंट क्लोज केले जातात. त्यांना परत री रिओपन झाल्यानंतर परत चार पाच दिवस ठेवले जाते, परत क्लोज केली जाते. प्रभाग अधिकारी अजिबात काही कारवाई करत नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला थातुरमातुर उत्तरे देतात आणि पाठवतात. आज तिथे अनधिकृत टॅप नळपाणी एवढे झालेले आहेत की आम्हाला दोन दोन इंचाचे प कनेक्शन घेतले वॉटर सप्लायला तरी ते पाणी सोसायटीमध्ये येत नाही. म्हणजे आम्ही सर्व नागरिक एकतर कंपन्यांना, काही गव्हर्नमेंट सर्व काही कंपन्यामध्ये काम करतात, काही हातावरचे पोटे धंदे आहेत, उद्योगधंदे आहेत, डॉक्टर आहेत, सर्व व्यवसायातील इथे नागरिक राहतात आणि वेळेवर महानगरपालिकेचे सर्व टॅक्सेस पे करतो आम्ही. परंतु प्रशासन मात्र त्या टॅक्स भरणाऱ्या लोकांना तोंड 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 पुसण्याची कामं करत आहे. आमची एकच विनंती आहे की याच्यावरती तातडीने कारवाई होऊन की जे अनधिकृत प्लॉट, रिझर्व्ह प्लॉट जे आहेत, अनधिकृत झोपडपट्टी आहे त्याच्यावरती कारवाई करावी आणि रिझर्व्ह प्लॉट ज्याच्यासाठी रिझर्व्ह केलेला आहे त्या उद्यासाठी त्याचं विकसित विकसित करून मिळावेत.